ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
माहिती आहेत.
कोण कोण आहे?
हेमंत रासने भारतीय जनता पार्टी, हेम रवींद्र धंगेकर काँग्रेस आहे, भोकरे मनसे.
कशी होईल निवडणूक यावेळेसची?
निवडणूक वन साईड होणार, कारण की काम करणारा माणूस धंगेकर तोच निवडून येणार. सर्वसामान्यांच्या मनातला धावून येणारा, अर्ध्या रात्री काम करणारा तोच उमेदवार निवडून येणार.
मग रासनेंचं काय कमी, त्यानंतर आम्ही मेट्रो बांधली, हे आणली, ट्रॉफिक कमी केलंय.
नाही नाही, शनिवार पेठेत रासने नगरसेवक आहेत, कधीच त्यांनी काम केलं नाही, कधीच फिरकले नाही. आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते होतो, पण माणूस म्हणून आम्ही धंगेकरलाच मत देणार आहोत.
आणि गणेश भोकरे इम्पॅक्ट पडेल का यावेळेस तुमच्याकडे?
गणेश भोकरेंचा साधारण दोन तीन हजार मताचा फरक पडेल, जास्त नाही.
अजून काय तुमची इच्छा आहे, अं, अपेक्षा आहे जेणेकरून आमदारांकडून नवीन येणारा?
नाही, सर्वसामान्यांचा कार्यकर्ता आहे, काम करणारा माणूस आहे. कुठल्याही सोसायट्यांचे नळाचे प्रॉब्लेम असो, ड्रेनेजचे प्रॉब्लेम असो, त्यांची टीम येऊन सा लगेच करून जाते काम. त्याच्यामुळे धंगेकर लोकांच्या मनामनात आहे. ओके.
आहोत.
आम्ही कसबा मतदारसंघात आहोत.
कुठली पेठ आहे ही?
हे सहाशे तेहतीस गंजपेठ.
उमेदवार माहिती आहे आपल्याला? उमेदवार
उमेदवार अ, माहीत आहेत आम्हाला, हेमंत रासने आणि र- रवींद्र धंगेकर.
कोण कोण आहेत? अजून एक मनसेकडून पण आहेत.
अ, मनसेचे भोकरे आहेत.
कशी वाटते रंगत यावेळेस होईल?
आता रंग तर फारच सुंदर दिसते, परंतु तर नशीब अ, कोणाचं उघडतं आहे या मतदानावर अवलंबून आहे.
कोण निवडेल वाटतं? काय तुम्हाला काय वाटतं तुमच्या अनुभवानुभवावरून?
आता आम्हाला तर अ, वाटतं की अ, टक्कर तर सगळ्याची अटीतटीची आहे, परंतु सहाशे तेहतीसचा आमचा विकास बऱ्याच वर्षापासून रखडलेला आहे आणि आमचं मत आहे की आमच्या सहाशे तेहतीसच्या रहिवाशांचं, नागरिकांचं व्यवस्थित अ, घर बांधणीचं, अनेक वस्तीचं गटर लाईन आहे, हे लाईन आहे, त्या लाईनीतून आम्हाला नाही का म- पाणी बदल बदल आम्हाला वाटतो तर अ, धंगेकरांचा बदल वाटतो.
नाही नाही, मतदान कुणाला होईल का? काय वाटतं, कोण कोण येईल उमेदवार? कोण हवाय?
आम्हाला उमेदवार धंगेकर हवा आहे.
ओके. काय वाटतं काका तुम्हाला?
तेच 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 सांगितलेलं तेच.
काय कशी होईल निवडणूक यावेळेस?
धंगेकर धंगेकर.
काय धंगेकरची काय काम आहेत ते?
आहे का?
अहो, अजून ते नौके आहेत, अजून तळागाळामध्ये त्यांचा परि हा तळागाळापर्यंत त्यांचा परिचय आहे.
अच्छा, धंगेकरांना पुन्हा तुम्ही संधी देणार?
हो.
हो. उमेदवार कोण आहे आपल्याला माहिती आहे?
माहिती.
कोण कोण आहे?
रवींद्र धंगेकर काँग्रेस आहे, हेमंत रासने भाजप आणि गणेश भोकरे <clears throat> मनसे.
कशी होईल निवडणूक यावेळेस मला वाटतं?
टफ होईल.
उमेदवाराचे कोणाचे चान्सेस जास्त आहे, महायुती का महाविकास आघाडी?
आता काहीच सांगता नाही येणार.
आता काहीच सांगता येणार नाही.
नाही, मागच्या वेळेस पोट
तिन्ही तिन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत, त्यामुळे कोण काय सांगता येत नाही.
मागच्या वेळेस फक्त धंगेकर आणि रासने त्यामुळे धंगेकर विजय झाला. यावेळेस गणेश भोकरेमध्ये आहेत आणि बाकी अपक्ष पण आहेत.
मी काय बोललो तुम्हाला, तिन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत, ते काहीच सांगता येत नाही.
काय येणाऱ्या उमेदवार काय अपेक्षा तुम्हाला आहेत?
अपेक्षा काय ना, काय अपेक्षा धरून आम्ही चाललो, काय उपयोग होत नाही, काही उपयोग होत नाही, कोणाचाच काय उपयोग होत नाही. कोणी जरी निवडून आलं तर काय उपयोग होत नाही.
बरं, काय झालं जे सरकारने जे योजना आणल्या लाडकी बहीण किंवा ज्येष्ठांसाठी हाफ तिकीट, त्यावर काय तुमचं मत काय?
नाही, मी काय सांगू शकत नाही त्याच्यावर.
अरे, सरकारचे पाय घसरले हे लक्षात आलं लोकसभेनंतर, म्हणून या योजना काढल्या आहेत,
सरकारचे
नाही नाही काय लक्षात नाही येत ते.
नाही तर काढल्याच नसत्या ना.
कुठली पेठ आहे ही?
ही गंजपेठ.
अच्छा, इथले उमेदवार माहिती आपल्याला कोण कोण आहेत?
हेमंत रासने, धंगेकर.
अच्छा, आणि मनसे कोण एक आहेत?
मनसेकडनं भोकरे, गणेश भोकरे.
हां, कशी वाटते निवडणूक यावेळेस होईल?
नाही, हेमंत रासने.
काय असं काय त्यांचं काम?
धर्मासाठी हेमंत रासने.
अच्छा, म्हणजे नाही नाही पण मागच्या पोटनिवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता.
कामच नाही ना धंगेकरांचं,
अच्छा,
त्यामुळे हेमंत रासने. धर्मासाठी हेमंत रासने, आमचं मत त्यांना.
आणि सर आणि महाराष्ट्र सरकार कोणाचं कोणाचं लढ सरकार महाराष्ट्रामध्ये?
महायुती.
मतदारसंघात आहोत.
आम्ही आहे ना कसबे मतदान मतदारसंघामधनं आहे.
हां, उमेदवार कोण आहे आपले? उमेदवार उमेदवार कोण कोण आहेत आपले?
आपले हेमंत रासने, रवींद्र धंगेकर हे दोघं फॉर्मला आहे.
कोण येईल वाटतं निवडून?
मला जर वाटतं धंगेकर आहे.
काय काय त्यांचं असं काय काय केलं कामं त्यांनी ते?
करतात ते असे गोरगरिबांना कामं करतात, त्यांचे कामं चालू आहे.
अच्छा, आणि हेमंत रासने पण दावेदार उमेदवार आहेत.
आहे पण धंगेकर जरा फॉर्मला आहे, म्हणजे कसं कामं करतात.
कुठल्या मतदारसंघात आहोत?
कसबा मतदारसंघात.
उमेदवार माहिती आहे आपले उमेदवार?
उमेदवार हेमंत रासने आहेत आणि अं, रवींद्र भाऊ धंगेकर आहेत.
कशी होईल फाईट यावेळेस वाटतंय?
तगडी होईल दोघांची पण.
भोकरे पण आहेत आपले.
हा, भोकरे पण आहे, बरोबर.
कोण निवडून येईल वाटतंय ह्यावेळेस?
का आता सांगता येत नाही. वैयक्तिक असं काय विशेष असं काही सांगता येत नाही.
तरी काय वाटतं, महायुती महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी येऊ शकते.
कसबा मतदारसंघ.
इथले उमेदवार माहिती आहे आपले कोण कोण आहेत?
हो, माहिती आहे.
कोण कोण आहे?
गणेश भोकरे, रवींद्र धंगेकर, हेमंत रासने, कमलाताई व्यवहारे.
कोण येईल वाटते निवडून?
अपक्ष कमलाताई व्यवहारे किटली.
काय त्यांचं असं काय काम आहे?
त्यांची कामं खूप आहे, आमच्या मनात बसले ते.